पाहा. खुशखबर, शिक्षक पात्रता परीक्षा जाहीर, पहा वेळापत्रक, पात्रता परीक्षा शुल्क, संपूर्ण माहिती. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल, चॅनल आता सबस्क्राईब करा, सम समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत Akil Tamboli sir classes मार्फत आपल्याला सर्व माहिती मिळेल. चॅनलमार्फत पाहूया या न्यूजचे स्पष्टीकरण. महाराष्ट्राचे परीक्षा परिषद पुणे चार ह्या कार्यालयावर शासनाने महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस घेण्याची जबाबदारी सोपवलेली असून ही परीक्षा दिनांक दहा अकरा दोन हजार चोवीस रोजी घेण्यास निश्चित केलेले आहे. महाराष्ट्र टी ए टी एक्झाम दोन हजार चोवीस पहिले ते पाचवी, सहावी ते आठवी साठी सर्व व्यवस्थापन, सर्व परीक्षा मंडळे, सर्व माध्यम अनुदानित, विनाअनुदानित, कायम विना अनुदानित इत्यादी शाळांमध्ये शिक्षणसेवक शिक्षक पदावर नियुक्तीसाठी उमेदवारांना प्रथमच हो ही परीक्षा उत्तीर्ण होणे अनिवार्य. ह्या परीक्षेशी संबंधित सर्व शासन निर्णय, अनुषंगिक माहिती, सूचना महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे एच टी टी प्रमाण महा टी ए टी डॉट in ह्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. ऑनलाईन अर्ज भरणे, शुल्क भरणे, परीक्षेचे वेळ व इतर सविस्तर माहितीची तपशील परिषदेच्या उपरोक्त वेबसाईटवर देण्यात आला आहे. सर्व संबंधितांनी संकेतस्थळावर नियमित भेट द्यावी. सदर परीक्षेची ऑनलाईन अर्ज उपरोक्त वेबसाईटवर देण्यात आला आहे. सर्व संबंधितांनी संकेतस्थळावर नियमित भेट द्यावी. सदर परीक्षेची ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया दिनांक नऊ नऊ दोन हजार चोवीसपासून सुरू होत असून दिनांक तीस नऊ दोन हजार चोवीस अखेरपर्यंत उमेदवारांना ऑनलाईन अर्ज भरता येतील. संबंधितांनी याची नोंद घ्यावी. शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस परीक्षाविषयक सर्व जसे आवेदनपत्र, परीक्षा शुल्क, शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता, अभ्यासक्रम, प्रश्नपत्रिका, मूल्यमापन व निकाल विषयक सविस्तर माहिती शासन निर्णय परिषदेच्या वेबसाईट एच टी टी प्रमाण महा टी ए टी डॉट in या या उपलब्ध आहे. त्यातील प्रत्येक सूचना काळजीपूर्वक त्या तपासून अर्ज भरावा. अर्ज भरताना परीक्षार्थींनी दहावी व बारावी, शैक्षणिक व्यावसायिक अर्हता, दिव्यांगत्व, राखीव प्रवर्गाचे असल्यास जात इत्यादी बाबतची माहिती मूळ प्रमाणपत्राबरोबर भरावी. स्कॅन केलेला रंगीन फोटो, स्कॅन केलेली स्वाक्षरी, स्वयं घोषणापत्र व स्वतःची ओळखपत्र ऑनलाईन आवेदनपत्रात अपलोड करण्या करावयाचे असल्याने सोबत ठेवावे. सदर परीक्षेत प्रविष्ट होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांशी संपर्क ईमेल, एस एम एस सुविधा याद्वारे होऊ शकतो. त्यामुळे उमेदवारांनी स्वतःच ईमेल I D व भ्रमणध्वनी क्रमांक अचूक द्यावा, जतन करून ठेवावा. पेपर एक प्राथमिक स्तर व पेपर दोन उच्च व प्राथमिक स्तर दोन्ही परीक्षा पत्रिकेसाठी प्रश्नपत्रिकेसाठी प्रविष्ट हो होऊ इच्छिणाऱ्या उमेदवारांनी दोन्ही स्तरासाठी एक प्राथमिक स्तर, उच्च प्राथमिक स्तर असा विकल्प निवडावा, जेणेकरून परीक्षा बैठक व्यवस्था एकाच ठिकाणी करता येईल. प्रत्येक स्तरासाठी स्वतंत्र अर्ज भरण्याची शक आवश्यकता नाही. सदर जाहिरातीनुसार उमेदवारांना केवळ ऑनलाईन अर्ज भरता येईल. ऑफलाईन आलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत, याची उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यावी.
परीक्षेचे शुल्क online banking, credit, debit card व इत्यादीद्वारे ऑनलाईन पद्धतीने भरावे लागेल. चलनाद्वारे ऑनलाईन शुल्क भरता येणार नाही. परीक्षा शुल्क भरणा यशस्वी झाल्यानंतर आवेदनपत्रातील माहिती अंतिम करण्यात येईल. नंतर आवेदनपत्रामध्ये कोणत्याही स्वरूपाची दुरुस्ती करता येणार नाही व त्याबाबतचे निवेदन स्वीकारले जाणार नाही. अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम दिनांकापर्यंत परीक्षा शुल्क ऑनलाईनरित्या स्वीकारले जाईल. विविध पद्धतीने अर्ज सादर केल्यानंतर परीक्षा शुल्क भरल्याशिवाय सदर अर्ज विचारात घेतला जाणार नाही. महाराष्ट्र शिक्षक परीक्षा पात्रता परीक्षा ऑनलाईन आवेदनपत्रासोबत कोणत्याही कागदपत्राच्या प्रती जोडण्याची आवश्यकता नाही. तसेच आवेदनपत्र, कागदपत्रे, प्रमाणपत्र गट शिक्षण अधिकारी, शिक्षणाधिकारी यांच्याकडे जमा करण्याची आवश्यकता नाही. मूळ प्रमाणपत्राच्या पडताळणीस अधीन राहून उमेदवारांना परीक्षेस तात्पुरता प्रवेश दिला जाईल व निकाल घोषित केला जाईल. परीक्षेच्या निकालानंतर शैक्षणिक व व्यावसायिक कागदपत्राची पडताळणी प्रमाणपत्र वितरणाच्या वेळी करण्यात येईल. प्रमाणपत्र पडताळणीच्या वेळी कागदपत्रे अपूर्ण असल्यास अथवा उमेदवार प्रमाणपत्र सादर करू न शकल्यास या परीक्षेची उमेदवारी रद्द करण्यात येईल. ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये भरलेल्या माहितीत व मूळ कागदपत्रामध्ये तफावत आढळून आल्यास उमेदवारी रद्द करण्यात येईल. एकापेक्षा जास्त आवेदनपत्र भरल्यास अंतिम भरलेले आवेदनपत्र ग्राह्य धरण्यात येईल व आधी सदर सादर केलेल्या आवेदनपत्राचे शुल्क परत घेत केले जाणार नाही. सन दोन हजार अठरा एकोणीसच्या टी ई टी गैरप्रकारात समाविष्ट रंगवलेल्या उमेदवाराची यादी W W M S C Pune dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध केलेली आहे. प्रत्येक उमेदवाराने संबंधित यादीमध्ये आपले नाव आहे की नाही याबाबत खात्री करून वस्तुनिष्ठ माहिती आवेदनपत्रामध्ये भरावी. आपण भरलेली माहिती चुकीची असल्यास चे निदर्शनास आल्यास कोणत्याही स्तरावर आपल्या संपादन रद्द करण्याचा अधिकार परीक्षा परिषदेकडे राहील. तसेच सन दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस या यादीमध्ये समाविष्ट असून सुद्धा खोटी व चुकीची माहिती भरून परीक्षेस प्रवेश झाल्यास कायदेशीर कारवाईसुद्धा करण्यात येईल. याची उमेदवारांनी गांभीर्याने नोंद घ्यावी. सदर परीक्षा संदर्भातील सर्व प्रकारचे बदल दिलेल्या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध केले जातील. त्यामुळे सर्व उमेदवारांनी नियमितपणे संकेतस्थळ तपासावे. परिपत्रक पाहूया. महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे, महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस प्रसिद्धीपत्रक. आपण पूर्ण माहिती ब बघितलेली आहे. प्रसिद्धी पत्रिकेचं वेळापत्रक, कारवाईचा टप्पा नऊ नऊ ते तीस नऊ दोन हजार चोवीस, शुल्क भरण्याची कालावधी, प्रिंट काढण्याची दहा अकरा दोन हजार चोवीस आणि परीक्षेची दहा नोव्हेंबर दोन हजार चोवीस. हे पूर्ण परिपत्रक Akil Tamboli sir classes च्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तिथून डाउनलोड करू शकता.